तुम्ही सांगत होता ना मला काहीतरी.
राजपूत साहेब आहेत ना त्यांना कॉल करून द्या मग ते तुम्हाला मिळेल.
त्यांना तीन कॉल झालेत मॅडम त्यांनी फोन नाही उचलले.
हो नाही उचलते नाही नाही तुम्हाला लेखी पाठवून देईन मी मॅडम हा चालेल पाठवून देईन तुम्हाला पत्र येईल नाही मॅडम तुम्हाला सगळं मिळून जाईल ओके चालेल
तुम्ही आत्ता मला काहीतरी सांगत होत्या ना? का बर? कधी? अर्ज देऊन किती महिने झाले मॅडम? किती महिने झाले अर्ज देऊन मॅम? सहा महिने झालेत ना मॅडम. तुम्ही ऑन केल्यावर वेगळी भाषा बोलताय ऑफ केल्यावर वेगळी भाषा आहे.
दादा हो हो या मॅडम या एकशे चाळीस इकडे दादा यांच्याकडे घ्या यांची एक एंट्री मारून घ्या हा?
का असं मॅडम? हं? चुकीचं आहे की नाही हे? काय काय?
या मॅडमची एक एंट्री मारून घ्या यांना सांगताना व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करून दे कुठे आहे ती तुमची मदत मदतनीस बोलव मदतनीसना बोलव
मॅडम व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे मॅडम व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड नाही सार्वजनिक प्राधिकरणामध्ये. हे सार्वजनिक प्राधिकरणाअंतर्गत आहे ना आपलं? अलाउड नाही आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्ही मला सांगा. तुम्ही मी व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर तुमची भाषा वेगळी होती. मी व्हिडिओ चालू केल्यानंतर
ऑलरेडी
एक स्टेटमेंट घ्या ठीक आहे
तुमची भाषा वेगळी आहे.
कॅमेरे त्यांचे आहेत ना.
कॅमेरे पण तुमचा चालू आहे.
हो आहेत ना त्याचा तुम्ही लावला हो तुम्ही घेऊ
मग असं का? सार्वजनिक प्राधिकरणाअंतर्गत व्हिडिओ का नाही काढू शकत? मला फक्त तुम्ही त्याचं सांगा. तुम्ही माझी एंट्री करताय का बर? सहा महिने झालेल्या अर्जावर काय झालं? मी एवढंच विचारते तुम्हाला.
अहो मॅडम तो माणूस त्याची बायको झालेली आहे.
ऐका ना ऐका हो
अहो मला मॅडम ते सांगतच नाहीये.
सर त्यांचं तसं झालं तर दुसरं अपॉइंट केलं पाहिजे ना.
ऐका ना तुम्हाला कोणी पुढचं बोलायला सांगतो
तुम्ही नका बोलू सर.
ती पद्धत नाहीये ना ती देवा डॉक्टरवर एक मिनिट हा मॅडम तुम्ही थांबा जरा अर्जदार कोण आहे हा, मग त्यांच्याकडे द्या कॅमेरा त्यांच्याकडे द्या मी बाहेर बसेल नाही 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 मी अर्जदारशी बोलणार मी तुमच्याशी बोलणार नाही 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
मला फक्त हा हा बोला बोला तुम्ही. हा घे कॅमेरा घे. हा बोला मॅडम. नाही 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 मॅडम नाही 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 नाही. मी त्यांची पत्नी तुम्ही माझ्याशी बोलू शकता आणि पत्रकार म्हणूनही बोलू शकता. नाही नाही. तुम्ही मला तसं सांगा का नाही बोलू शकत म्हणून.
नाही मी अर्जदारशी बोलणार नाही नाही बस
मी त्यांची पत्नी मी इथेच बसेल. तुम्हाला नसेल बोलायचं या संदर्भात.
मॅडम अर्जदार सोबत जर त्याची पत्नी जर असली तर त्याला अलाउड आहे ना.
मी तुमच्या तुम्हाला सांगतो ना अर्ज हा
हा विचारा मॅडमला विचारा की काय प्रॉब्लेम आहे रेकॉर्डिंग का नाही काढू शकत? आम्ही सार्वजनिक प्राधिकरणाअंतर्गत तुमचं पोलीस स्टेशन येतं.
अहो पिक्चर काढा मॅडम. तुम्ही पिक्चर काढा पोलीस स्टेशनवर काही प्रॉब्लेम नाहीये तुम्ही फिल्म काढा
मॅडम मी तुमच्याशी व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट करायच्या अगोदर तुमची भाषा खूप अग्रेसिव्ह होती.
Aggressive नाही.
मी ऑन केल्या केल्या तुम्ही एकदम वेगळं बोलायला लागले का?
करा करा काहीच नाही काहीच नाही मी तुम्हाला
तुम्ही जे मला बोलताय ते मला रायटिंगमध्ये देणार?
ते कॅमेरा आहे ना त्या कॅमेऱ्यात सगळं रेकॉर्डिंग आहे पोलीस
हा
Thank God thank God
स्टेशनचं हा सगळं आहे काही
काय अडचण नाही मॅडम.
हो माहिती आहे मला.
टेन्शन नाहीये तुम्हाला एक मिनिट अर्जावरनं मला वाटतं तुम्हाला मी अर्धा तास मोबाईलवरनं सांगितलं होतं रेकॉर्डिंग असेल मॅडम तुम्हाला जर पत्रकार म्हणून जर आठवत असेल तर रेकॉर्डिंग असेल हा अर्ज हा नाही ठीक आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग सांगते या मॅडमना सांगितलं होतं हॉस्पिटलवर तुम्ही एलिगेशन केलेलं आहे ज्याची पद्धत असती हॉस्पिटलमध्ये इन्क्वायरी असती ती सिव्हिल सर्जनला जाती महानगरपालिकेने इन्क्वायरी केलेली आहे त्यामध्ये प- तुमच्या डॉक्टरांवर दोष ठेवलेले नाही येत आहे त्यानंतर ती इन्क्वायरीचा रिपोर्ट आल्यानंतर इन्क्वायरीने सांगितलं की बाबा ह्याच्यावर दोषी आहे तर गुन्हा दाखल होतो यांना फार मराठीत म्हणजे कन्नड भाषा नाही कुठल्या भाषा नाही मराठी भाषेत त्यांना स्पष्ट सांगितलं
मला सांगा अर्जावर काय झालं? हो परत एकदा सांगा मॅडम. रेकॉर्डवर येऊ द्या व्हिडिओ रेकॉर्डवर येऊ द्या हा. हम्म. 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 तुमचं अजून कोणतंही पत्र आलं नाही ना पण त्या संदर्भात जे तुम्ही मला तोंडी सांगितलं.
नाही मराठी हो तोंडी नाही फोनवर सांगितलं आणि रेकॉर्डिंग
फोन.
मॅडम तुमचं फोनवर तुमचं फोनवरचं जे स्टेटमेंट आहे ते न्यायालयात चालेल का?
पण असेल.
लेखीत चालेल ना?
नाही न्यायालयाचं काय आलं नाही.
तुमच्या तपासी अधिकाऱ्यांनी अं, माझ्या मते अर्ज दिल्यानंतर तीन महिन्याच्या आत काय ते आम्हाला कळवणं गरजेचं होतं.
न्यायालयात कसं आहे?
जरी तो निकाली काढो दप्तरी लावो निर्गती करो what ever
आपल्या सहा
नाही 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 निकाली तसा
त्यांचं काही
सहा महिन्याच्या वरती
निघत नाही.
नाही काही
मिस्टर मिस्टर
झालेले आहेत आपल्याला.
नाही झालं.
मिस्टर अर्जदार निकाली तसा निघतच नसतो.
हम्म. बर.
अर्ज निकाली कधी नसतो तुम्हाला नाही बोलतो
हम्म.
पण मॅडम सहा महिने झाले सहा
ऐका ऐका
एक मिनिट
महिन्यापासून काय
ऐका ऐका ऐका.
त्यांना त्यांचं काय बोलायचं बोलू द्या.
तुम्हाला गुन्हा दाखल होणार आहे किंवा होणार? संबंधित सिव्हिल सर्जनची कमिटी ठेवली गुन्हा दाखल आहे.
हम्म.
जोपर्यंत ते सांगत नाही हा नील आहे किंवा गुन्हा आहे तोपर्यंत तो अर्ज निकाली निघणार नाही.
हम्म.
हे पहिला मॅडम ज्या महा माननीय पत्रकार आहेत त्यांना आपण हे फोनवर थांबा हो, थांबा जरा.
आम्हाला चौकशी काय केली तेच नाही कळाली अजून तुमच्या विभागाने.
त्यांना हे सांगितलंय ना पत्र आहे ना मी फोनवर अर्धा पाऊण तास या गोष्टी मी त्यांना सांगितलं होतं. मॅडम मी ट्रॅव्हलिंगमध्ये आवाज कट होतोय. मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी त्यांना अर्धा ते पाऊण तास सांगून सांगितलेलं आहे.
हे मी तुम्हालाही बोलले होते मला लेखी द्या.
थांबा हो जरा. मॅडम थांबा हो. हा थांबा जरा.
हा हा थांबते मॅडम.
इथं दादागिरी मला इथं करायची नाही.
नाही नाही मी दादागिरी नाही करत आहे.
हा.
माझं खूप चांगलं बोलणं आहे मॅडम तुमच्याशी.
बरं ऐका ना. हे मी तोंडी सांगते रेकॉर्डिंग करतो ना जेव्हा डॉक्टरांकडनं येईल ना तेव्हा ते रेकॉर्ड करेल.
हा.
जेव्हा डॉक्टर म्हटले गुन्हा दाखल होतो तेव्हा गुन्हा दाखल. डॉक्टर म्हटले ह्यामध्ये गुन्हा दाखल होत नाही डॉक्टरांची काही यामध्ये दोष आहे त्यामध्ये गुन्हा दाखल होणार नाही.
हम्म.
हे
बरं.
टाइम ऑफ पिरियड किती असतो?
स्पष्ट आहे. हा?
टाइम ऑफ पिरियड किती असतो?
टाइम ऑफ पिरियड किती असतो?
नाही ते त्यांचा असतो त्यांच्याकडनं असतो.
मग त्यांनी जर दहा वर्षानंतर जर त्यांनी सगळं हे केलं तर मग काय करणार?
तक्रार अर्ज दिला तर तुम्ही आम्हाला दहा वर्ष द्याल का?
दहा वर्षानंतर आम्हाला सगळं हे करणार का?
हे बघा की तो माणूस एखादा माणूस मेला हा मृत्यू आहे का हा जिवंत आहे हे कोण ठरवतं? डॉक्टर ठरवतं. एखादा हा जो आहे हॉस्पिटलवर तुम्ही दोष ठेवलेला आहे.
पण एखाद्याचा ऍक्सिडेंटली मृत्यू झाला वगैरे हे आधी पहिले पोलीस स्टेशनवरून रजिस्टर होऊन जातं ना मॅडम?
तक्रारी अर्जावर किती दिवसात उत्तर द्यायचं ते सांगा.
दादा ऐका ना. साधं कॉमन सेन्स आहे. मी काय म्हटलं ऍक्सिडेंटचं नाहीये. तुम्हाला मी
हम्म.
नाही एक सांगतोय तुम्हाला.
काय सांगते? एक तुम्हाला सांगते तुम्ही विषय दुसरीकडे म्हणजे बावडा असेल तर दुसरीकडे बोलू.
एक मिनिट थांब रे. नाही नाही. तुमचा अर्जावर किती दिवसात आम्हाला तुम्ही उत्तर कळवलं पाहिजे मॅडम?
नाही त्याचं उत्तर नाही होत. तुम्हाला देणार उत्तर ठीक आहे?
काय काय?
तुम्हाला मी सांगितलं मराठी हे माझं शेवटचं उत्तर आहे. बस.
मॅडम अहो मला लेखी द्या ना तुमच्या सांगण्यावर मी न्यायालयात काय सांगू?
किती तरी किती टाइम ऑफ पिरियड किती लागेल तरी?
मॅडमनी सांगितलं तोंडी बस असं बोलू का मी?
मला न्यायालय विचारेल तेव्हा न्यायालयाला मी लेखी देते.
आम्हाला आमच्या तक्रारी अर्जावर काय चौकशी झाली याचं कळेल का काही? सहा महिने झालेत.
न्याय नाही नाही न्यायालय मला विचारेल तेव्हा न्यायालयाला मी
अहो मला माझ्या तक्रारी अर्जावर तर सांगा ना काय केलं तुम्ही सहा महिन्यात?
तो संबंधित अर्जदार तुम्हाला लेखी
टाइम ऑफ पिरियड तरी किती लागेल?
काय काय?
संबंधित तो आहे ना तुम्हाला अर्जदार लेखी.
कधी? त्याला टाइम ऑफ पिरियड आहे तुमचा तीन महिन्याचा. सहा महिने होऊन गेले आमच्या अर्जाला.
दादा ऐका ना मॅडम मिस्टर पत्रकार काय मॅडम पत्रकार तुम्हाला मी एक सांगते कसं असतं अर्जामध्ये एक कॉमन सेन्स आहे म्हणजे तुम्हाला किती कळतं मला माहीत नाही.
हम्म हम्म. बोला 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 बोला. हा. हम्म. मला फक्त तक्रारी अर्जावर तुम्ही किती दिवसात उत्तर देणं अपेक्षित आहे आम्हाला ते सांगा मॅडम.
जोपर्यंत डॉक्टरांकडनं इन्क्वायरीचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत अर्ज फाईल होणार नाही.
बरं मला लेखी तसं द्याल का?
That's it संपलं.
मला लेखी द्या तसं मॅडम.
संपला विषय.
डॉक्टर वर्षभर देणार नाही तर तुम्ही आम्हाला आमच्या अर्जावर काहीच प्रक्रिया करणार नाही का?
नाही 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 तुम्हाला लेखी दिलं जाईल म्हणून. तुम्हाला ऐका ना रजिस्टर मॅडम रजिस्टर रेडी झाले तुमच्या पत्त्यावर स्टॅम्पद्वारे तुम्हाला कळवलं जाईल.
मॅडम मग कधी द्याल लेखी? सहा महिने झाले अर्ज देऊन.
एकदम व्यवस्थित.
कधी कधी? मला टाइम सांगा. सहा महिने झाले.
नाही टाइम नाही टाइम नाही तुम्हाला कळ बघा तुम्ही माझ्या विरुद्ध जाऊ शकता कोर्टात जाऊ शकता जाऊ शकता.
का मॅडम? का?
तुम्ही जा.
तुमच्या तुमच्या तक्रारी अर्जावर तुम्ही मला रिप्लाय द्या ना. तो त्यांचा प्रश्न आहे
दिले.
मग तुम्ही काय दहा वीस वर्षानंतर तुम्ही निकाल लावणार का मॅडम?
वैद्यकीय. नाही दिला. नाही दिला मॅडम. सहा महिन्यापासून आम्ही वाट बघतोय.
म्हणजे इथं आता सिव्हिलियनची काही व्हॅल्यूज नाही राहिली असं
तुमचा
मी ऐका ना
हो- झालं ना मग.
तपासी अधिकारी फोन करत नाही.
मी यांना थांबा हो थांबा जरा.
तुमचा तपासी अधिकारी फोन करत नाही काहीच सांगत नाही.
ऐका ना या अशा बोलत असेल तर मी बोलू इच्छित नाही मी आता सांगितलेलं आहे बस.
मी तुम्हाला लेखी उत्तर मागते.
ठीक आहे ठीक आहे चालेल.
फक्त माझ्या तक्रारी अर्जावर तुम्ही काय कारवाई केली त्याचं लेखी उत्तर द्या. सहा महिन्यापासून आम्ही तेच मागतोय.
काय टाळा टाळा करतायत जाऊ दे.
टाळाटाळ करू राहिले ते. आपल्याला समजून नाही राहिलं ना त्यांच्या बोलण्यावरून.
बोलवतो त्यांना.